सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज गुरुवार आहे, तीन चार दोन हजार पंचवीस. आज आपल्या एकादशीच्या खोंडाला पंधरा दिवस झाले आणि आज आपल्याला त्याचं नामकरण करायचं आहे. त्यामुळं आळे व्हिडिओ शूट करतो आहे मी. त्याला आता घेऊन जाणार आहे मी घरी आणि त्यावेळेसच तुम्ही बघा त्याचं काय नाव ठेवलं आहे. तुम्हाला इकडे नाव आवडेल तुम्हाला. आता मी त्याला न्यायला आलो आहे आपल्या गोठ्याकडे. आता त्याला घराकडे न्यायचे, त्याची पूजा करायची आणि त्याच्यानंतर त्याचं नाव तुम्हाला मी डायरेक्ट दाखवणार आहे. तुम्हाला नक्कीच त्याचं नाव आवडेल. हे आपले रायबा सर आहे तिकडं. रायबा, हम्म, रायबाच्या जोडीदाराचं नाव ठेवायचं ना आज. तर रायबाला, रायबा तुझ्या जोडीदाराचं नाव ठेवायचं ना आज. तुझ्या जोडीदार रायबा उतर तर खाली, चल चल चल. आज आपल्या पठ्ठ्याचं नाव ठेवायचं का नाही? या साहेबांचं नाव ठेवायचं आहे. खरं तर तुम्हाला रायबाचं नाही, आता मी नातं सांगतो. रायबाच्या आईच्या आईचा मुलगा आहे हा, म्हणजे रायबाच्या रायबाचा हा झाला मामा. रायबाचे मामाश्री आहेत. रायबापेक्षा बारीक आहेत पण रायबाचा मामा आहे हा. रायबा तुझा मामाचा मामा आहे, मामा तू भाचा आहे, मामा भाचे जुगलबंदी होईल खरंच. अशा पद्धतीने याला मी आता घरी घेऊन जातोय आणि याचं नामकरण आज आहे, त्याला ओवाळायचं आहे. साध्या पद्धतीचा प्रोग्राम आहे. खरं तर ही जोडी घाटात पळाली तर मामा भाचे जुगलबंदी होईल नक्कीच. हे मामाश्री आहेत आणि ते रायबा आहेत त्यांचे भाचे आहे ना रायबा. चला तर मग मी यांना घेऊन जातो आता रायब्याला या खोंडाला. रे थांब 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 जरा थांब रे, हं, थांब जरा, थांब, पळू नको, थांब जरा. चल इकडे चल, घरी जायचं तुला, नाव ठेवायचं ना तुझं आज. चाल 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 चाल, हं, चल इकडे लवकर चल. अरे वा वा वा, साहेब निघलेत घरी, त्यांना हौशी नाव ठेवायची. हं, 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 हं. चला चला सर चला, सध्या तुम्ही आमचे सरच आहेत. चल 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 चल, डोले त्याला घेऊन ये, चल चल रे, डोले घेऊन ये त्याला.
त्याचं नाव ठेवायचे आज कान्हा. हा.
अशा पद्धतीने कान्हा नाव ठेवलेले आहे आपण आणि कान्हाची पूजा चालू आहे सध्या.
कान्हा कान्हा.
हम्म. अशा पद्धतीने साहेबांचा नामकरण सोहळा संपन्न झालेला आहे. कान्हा नाव ठेवलेलं आहे आपण. नक्कीच कान्हा काहीतरी करामत करून दाखवेल त्याच्या आयुष्यात. चल रे, आलाय गोट्यापाशी, तर दरवाजा उघडायची वाट बघन साहेब. चल रे कान्हा चल, झालंय तुझं आता सगळं. हम्म, चल इकडे चल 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 चल. नामकरण सोहळा पार पडलेला आहे आणि त्याला डायरेक्ट आपल्या एकादशीकडे आणले दूध पिण्यासाठी आणि त्याने आपलं काम चालू केलं आहे दूध पिण्याचं. तर कान्हाला त्याच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा आहेत सर्वांच्या. त्यांनी नक्कीच आयुष्यात काहीतरी चांगलं करून दाखवावं अशा शुभेच्छा राहतील सर्व फॅमिलीच्या. खरंच खास त्याचा नामकरण सोहळा होता म्हणून आज व्हिडिओ शूट केला. तर सर्वांना परत एकदा खूप खूप धन्यवाद, सर्वांचे आभार.